नमस्कार मित्रांनो, मी आज ज्या ठिकाणी आलो आहे ना, म्हणजे तसं सगळ्यांना हे ठिकाण माहिती आहे आणि प्रसिद्ध देखील आहे. मी आज आलो आहे आंबा घाटामध्ये. पण मित्रांनो, हा जो प्रोजेक्ट आहे 31 एकरचा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टचं नाव आहे Panaroma Hills म्हणून. पण इथून दिसणारा जो व्ह्यू आहे ना मित्रांनो, हा बघा, म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही ह्या प्रोजेक्टच्या प्रेमातच पडणार, इतका सुंदर. म्हणजे हा जो व्ह्यू आहे ना, म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर फर्स्ट इम्प्रेशन तुमचं असं होणार की जणू काय आपण उटीला आलो आहे किंवा मसुरीला आलो आहे, नैनितालला आलो आहे. बघा, हा प्रोजेक्ट आहे आपला 31 एकरचा मित्रांनो प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याकडे NA plots, collector NA plots available आहेत आणि Agriculture प्लॉट्स देखील अवेलेबल आहेत आणि ते देखील रिजनेबल किमतीमध्ये. तुम्हाला प्रोजेक्ट फक्त दाखवतो फिरून. हे सगळे इंटरनल रोड्स केलेले आहेत आणि समोरच्या बाजूला तो आहे मानोली डॅम समोर. म्हणजे मेन आत्ता जो रस्ता होतोय आपला रत्नागिरी सोलापूर जो हायवे होतोय, 4 पदरी रस्ता होतोय, त्या रस्त्यापासून हार्डली एक 3-3.5 किलोमीटर अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे आपला Panaroma Hills म्हणून. आणि प्रत्येक प्लॉटमधून दिसणारा हा व्ह्यू हे बघा, काय जबरदस्त व्ह्यू आहे. गोल फिरून दाखवतो, हे बघा, हा टोटल 31 एकरचा प्रोजेक्ट आहे. हा पूर्ण व्ह्यू आहे प्रोजेक्टमधून. आणि इथे तुम्हाला आपण देतोय 1500 स्क्वेअर फूटपासून अगदी 20,000 स्क्वेअर फुटापर्यंत NA plots किंवा Agriculture प्लॉट्स जर तुम्हाला हवे असतील तर 1 एकरचे देखील Agriculture प्लॉट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, प्लॉटसोबत मिळणार आहेत. प्रशस्त रस्ते 40 फुटाचे, प्रत्येक प्लॉटला मार्किंगचे पोल मिळणार आहेत. त्यानंतर इकडे बघताय तुम्ही पाण्याचं कनेक्शन आहे, इंटरनल सर्व गोष्टी आहेत. मेन म्हणजे कलेक्टर सँक्शन येणे, रस्ता, लाईट, पाणी या सर्व सुविधा मिळणार आहेत. तर मित्रांनो, मागच्या बाजूला तुम्ही बघताय इकडे, तर इकडे आपल्या प्रोजेक्टचं प्रवेशद्वार आहे. आणि आता हा जो मोठा रोड आहे 40 फुटाचा आहे. त्यानंतर इंटरनल रोड जे आहे हे साधारणतः 30 फुटाचे आहेत, हा 40 फुटाचा रोड आहे. आणि इतके सुंदर प्लांटेशन इथे केलेलं आहे. मेन म्हणजे आपली पावनखिंड प्रसिद्ध आपल्या ह्या प्रोजेक्टपासून एक 15 किलोमीटर अंतरावरती आहे, किंवा विशाळगड किल्ला असेल तो देखील 15 किलोमीटर अंतरावरती. आणि सध्या काय झालं, ह्या परिसराला खूप डिमांड आले. म्हणजे जेव्हापासून हा सोलापूर हायवे डिक्लेअर झाला, सोलापूर रत्नागिरी हायवे, आणि बऱ्यापैकी जोरात काम चालू आहे, त्यामुळे साहजिक आहे पर्यटनाला चालना मिळणार आहे ह्या परिसरामध्ये. आता काय आलं, महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल किंवा आपलं आंबोली असेल, तर हा परिसर तसाही खूप पॅक झालेला आहे. त्यामुळे पर्यटनाला एवढा वाव राहिला नाही. त्यामुळे आता जसे जसे नवीन नवीन रस्ते होत आहेत तर साहजिकच आहे तुम्हाला जेवढं कन्व्हिनियंट रोड्स किंवा हायवे होतील तर आंबा घाटाला देखील चांगले दिवस आता यायला लागलेत. त्यामुळे पर्यटन इथे वाढणार आहे रस्ते चांगले झाल्यामुळे. त्यामुळे इथे तुम्हाला जर काय एखादं छान प्लॉट घेऊन ठेवायचं आहे, एक छोटंसं रिसॉर्ट करायचं आहे तर करू शकता. आणि इतकं सुंदर वातावरण इथं असतं. पावसाळ्यात तर तुम्ही इथं आला तर हे सर्व धुक्याने वगैरे भरलेलं असतं, पण क्लायमेट वर्षभर आल्हाददायक असतं. तर असा हा परिसर आहे. आणि मेन म्हणजे कसं आहे, प्रोजेक्ट ह्यांनी इतका सुंदर केला आहे ना, बघा ना, सुंदर रस्ते, छानपैकी पोल, झाडं लावलेली आहेत, चांगलं प्रवेशद्वार केलेलं आहे. हा हे खाली दिसतंय ना, हे आहे मानोली गाव आणि या गावातनं आपण आता वरती आलो आहे या प्रोजेक्टवरती, Panaroma Hills. आणि इकडचा व्ह्यू पण दाखवतो बघा, हा व्ह्यू काय सुंदर व्ह्यू आहे. म्हणजे ईच अँड एव्हरी प्लॉटमधून व्ह्यू जबरदस्त आहे. म्हणजे मी तर प्रेमातच पडलो या प्रोजेक्टच्या, इतका सुंदर व्ह्यू, काय क्लायमेट आहे यार, जबरदस्त. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं ना की तुम्हाला इथं आल्यानंतर उटी, नैनिताल वगैरे अशी आठवण येईल, तसं म्हटलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये इतक्या सुंदर सुंदर जागा आहेत. फक्त आपण थोडंसं जर काय विजन लांबचं ठेवलं ना की भविष्यामध्ये आता जी पर्यटन स्थळं आहेत आपली, म्हणजे महाबळेश्वर असतील, थंड हवेचे ठिकाण म्हणून जी काही ठिकाणं आपल्याकडे आहेत, तर असंही ॲज it is तुम्ही जसा विचार केला तर हे अशीही फुल झालेली ऑलरेडी. म्हणजे जसे शहरं वाढत आहेत, साहजिकच शहरांबरोबर पॉप्युलेशन वाढते, त्याच्यामुळे पर्यटन स्थळं लोक शक्यतो बाहेर पडायला बघतात. आणि आता हे आंबा वगैरे परिसर हा इतका सुंदर डेव्हलप होणार आहे. म्हणजे हा जो हायवे होणार आहे आत्ता सोलापूर रत्नागिरी हायवे, आणि जसा हा हायवे कंप्लीट होईल ना मित्रांनो, या परिसरामध्ये इतकी डिमांड येणारे जागांना. मित्रांनो, मी आत्ता आलो आहे आपल्या प्रोजेक्टच्या सर्वात हायेस्ट पॉईंटला. इथे आल्यानंतर तुम्हाला कळतं की प्रोजेक्टचं नाव पॅनोरामिक हिल्स का दिलेलं आहे. व्ह्यू फक्त फिरून दाखवतो, हे बघा, टडँग टडँग, बघितलं काय व्ह्यू आहे, आहे ना उटी मसुरी. आणि इकडे आहे आपला समोर हा आहे मनोली डॅम. तर हा मित्रांनो वरच्या बाजूला आपले Agriculture प्लॉट आहेत आणि ह्या प्लॉटमधून तुम्हाला दिसणारे हा समोरचा असा व्ह्यू. बरं, ह्या परिसरामध्ये गवे वगैरे पण भरपूर असतात, कारण आम्ही जेव्हा जंगल सफारीला ह्या परिसरात फिरायचो तर गव्यांचे कळप असतात. आणि मेन म्हणजे जंगल सफारी बऱ्याच रात्रीच्या आंबाघाटामध्ये होतात. तसंही तुम्हाला कधी आवड असेल या परिसरात आला तर एक जंगल सफारी नक्की करा, कारण जो आपला विशाळगडचा रोड आहे तो देखील अप्रतिम व्ह्यू असलेला रोड आहे. एका बाजूला आंबाघाट दिसतो, खालचं कोकण सगळं, आणि वरच्या बाजूला सगळ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसतात. तर हा आहे आपला पॅनोरामिक हिल्स नावाचा प्रोजेक्ट, ज्याच्यामध्ये आपण तुम्हाला प्लॉट देतोय NA plot, agriculture plot. NA plot देतोय 4 लाख गुंठ्यापासून आणि Agriculture प्लॉट देतोय 2.5 लाख रुपये गुंठ्यापासून. कलेक्टर NA sanction plot आहे. प्लॉटमध्ये इतका सुंदर व्ह्यू प्रत्येक प्लॉटला मिळणार आहे. 1.5 गुंठ्यापासून आपला प्लॉट सुरू होतो आणि 20,000 स्क्वेअर फूटपर्यंत आहे. Agriculture प्लॉट घ्यायचा आहे, 1 एकर देखील तुम्ही घेऊ शकता. इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. एखादं रिसॉर्ट करायचं आहे, हॉलिडे होम करायचं आहे, सेकंड होम करायचं आहे, मित्रांनो, जबरदस्त पॅनोरामिक हिल आहे. हे बघा, समोरच्या बाजूला तुम्हाला दाखवतो. हे समोरच्या बाजूला रिसॉर्ट आहे दोन आणि इथे खाली देखील एक रेड स्टोन नावाचं रिसॉर्ट आहे. गुगलवरती सर्च करा. तर असे अनेक रिसॉर्ट आहे. आणि मेन म्हणजे जमेच्या बाजू मी तुम्हाला सांगितलं ना की आत्ता इथे जो हायवे होतो आहे आपला रत्नागिरी सोलापूर हायवे, त्याच्यामुळे ह्या परिसराला काही दिवसात चांगले दिवस येणार आहे, पर्यटन इथे वाढणार आहे. त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट करून ठेवा. 6 लाखापासून तुमचा प्लॉट सुरू होतो. 6 लाख म्हणजे काहीच नाही हो. एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट करून ठेवा आंबा घाटात. असेही महाबळेश्वर पॅक, आंबोली पॅक, पाचगणी पॅक, सगळे हिल स्टेशन पॅक झालेत. त्यामुळे साहजिकच नंबर कोणाचा आहे? नेक्स्ट आंबा घाट. बुक करा बरं का, नंबर दिलेला आहे मी खाली. आवर्जून फोन करा, व्हिजिट करा साईटला आणि तुमचा प्लॉट बुक करा. धन्यवाद. व्ह्यू बघून घ्या, सुंदर आहे. बाय.